माजी आमदार नरेंद्र पवार यांचाही दहीहंडी उत्सवात उत्स्फूर्त सहभाग. गोविंदा आणि गोविंदा पथकांचा वाढवला उत्साह. गोपाळकालानिमित्त आयोजित कालचा दहीहंडी उत्सव कल्याणकरांसाठी काहीसा खास ठरला. निमित्त होते ते या दहीहंडी उत्सवात अतिशय उत्स्फूर्तपणे सहभागी झालेल्या कल्याणच्या माजी भाजप आमदार नरेंद्र पवार यांचे. कल्याणात ठिकठिकाणी आयोजित दहीहंडी फोडण्यासाठी नरेंद्र पवार हे देखील कल्याण कोळीवाडा येथील श्री गणेश गोविंदा पथकामध्ये सहभागी झाले होते. आणि यानंतर मग काय, उपस्थित सर्वच गोविंदा आणि त्यांच्या पथकांचा आनंद उत्सव हा आणखीनच द्विगुणित झाल्याचे दिसून आले. दहीहंडी हा आपल्या संस्कृती आणि परंपरेतील एक महत्त्वाचा उत्सव. संपूर्ण महाराष्ट्रात हा सण अतिशय उत्साहात आणि धडाक्यात साजरा केला जातो. मग यामध्ये ऐतिहासिक पार्श्वभूमी लाभलेलं कल्याण शहर हे कसे काय मागे असेल? गोपाळकालानिमित्त कल्याणातही ठिकठिकाणी दहीहंडी उत्सव आयोजित करण्यात आला. या हंड्या फोडण्यासाठी आणि गोविंदा पथकांचा उत्साह वाढविण्यासाठी भाजपचे माजी आमदार नरेंद्र पवार हे स्वतः गोविंदाच्या वेशात सहभागी झाले होते. कल्याणातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील दहीहंडी असो की कल्याणच्या कोळीवाड्यात बांधण्यात आलेली दहीहंडी, ती फोडण्यासाठी गोविंदांनी रचलेल्या थरांवर माजी आमदार पवार हे स्वतः एखाद्या कसलेल्या गोविंदांप्रमाणे चढाई करून हंडी फोडताना दिसून आले. तर दहीहंडी फोडल्यानंतर गोविंदा पथकाकडून केल्या जाणाऱ्या जल्लोषातही ते उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. त्यामुळे साहजिकच या ठिकाणी उपस्थित गोविंदा पथकांचा आनंद तर गगनात मावत नव्हता. कल्याण पश्चिमेतील छत्रपती शिवाजी महाराज चौक, कल्याण कोळीवाडा, पारनाका, व्ही बी भोईर चौक, अटाळी, वडवली, मोहने परिसरासह अंबरनाथमध्ये उभारण्यात आलेल्या कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघामध्ये आयोजित भारतीय जनता पक्ष, शिवसेना, मनसे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे आयोजित दहीहंडी उत्सवामध्ये ते इतर गोविंदा पथकांप्रमाणे बाईकवर स्वार होत सहभागी झाले होते. या उत्स्फूर्त सहभागामुळे माजी आमदार नरेंद्र पवार यांनी उपस्थित गोविंदा पथकांचा उत्साह तर वाढवलाच, पण त्याच सोबत स्वतःमधील फिटनेसचेही उपस्थितांना दर्शन घडवल्याने गोविंदा पथका पथकांकडून कौतुक केले जात आहे. तत्पूर्वी एक सामाजिक बांधिलकी आणि गोविंदांची सुरक्षा लक्षात घेता माजी आमदार नरेंद्र पवार यांनी अनेक गोविंदा पथकांचा वैद्यकीय विमा, वैद्यकीय प्रथमोपचार किट देण्यासोबत अनेक गोविंदांना त्यांच्याकडून टी शर्टचेही वितरण करण्यात आले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.